हाय सगळ्यांना, कसे आहात सगळे? झालं कोणाचं कोणाचं संध्याकाळचं चहा? या लाईव्हला कमेंट करा, छान कमेंट करा, मराठीतून कमेंट करा, मला इंग्लिश वाचा येत नाही. काय नाही, बसली. मी बसली, तुमचं काय चाललंय? कमेंट करा, कमेंट करा. चाय पाणी नाही झाली. चाय पाणी 5, 5:30ला, 6ला होते. एवढ्या लवकर नाही होत, शक्यतो चहा पितच नाही आम्ही जास्त करून. हो ना, thank you, thank you. बघत जावा मोठे पण आणि शॉर्ट व्हिडिओ पण लाईक करत जावा.
ताई बरे आहात का? हो, मी बरी आहे. तुम्ही कसे आहात सगळे? हो, नक्कीच. हो हो. यूट्यूबला ह्याला आपल्या व्हिडिओला पण कमेंट करत जावा. तीन आहेत ह्याला लाईव्हला, तिघ जण आहेत. लाईक एकच दिसते मला. लाईक करा. बिर्याणीची रेसिपी का? बरं बरं, टाकते. दोन म्हणजे रात्री काल नव्हती केली बिर्याणी, चिकन आणलं होतं, पण चिकनची भाजी आणि भाकरी, चपात्या असं भात बनवलं होतं. बिर्याणी नव्हती. परवा दिवशी पण आणली होती, पण बिर्याणी बनवली होती मला वाटतं, पण रेसिपी नाही टाकली. काय होते ना, रेसिपीचे व्हिडिओ टाकायला माझं मलाच मोबाईल धरावा लागतो आणि माझं मलाच व्हिडिओ काढावा लागतो, मला बोलावं लागतं, मला टाकावं लागतं, मला धरावं लागतं, मला सगळंच करावं लागतं. त्याच्यामुळं आपलं येता जाता आपले दुसरं असं हे टाकाय बघते. पण बघू, तरी पण मी करेन प्रयत्न. आज कोणवार आहे? आज सोमवार आहे. आज काय चिकन मटन काय विषय नाही तसला. उपास असतो. तर बघू उद्या परवा टाकन बिर्याणीची रेसिपी. मला काय एवढी खास येत नाही बरं का, पण तीच आपली वाकडी तिकडी जशी असेल तशी आवडते आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण छान लागते माझ्या हातची. आमच्या आमच्या घरच्यांना माझ्याच हातची आवडते, म्हणजे चांगली होती. हो का? अक्षरा कोण? अक्षरा, अक्षदा का अक्षरा? हो, छान असतात त्यांची पण. मयुरी कुठं आहे? कोण मयुरी? कोण मयुरी?
म्हणजे माझी सिटर म्हणजे? हा हा, माझी सिस्टर होय. हा, छान असते तिची. आणि मयुरी कोण? मया मया का? हा. कोण बोलतय? मी तर ओळखले बर का, पण जाऊ द्या, तुम्हाला नाही ओळख द्यायची तर. मया आमची शाळेत गेली असेल. मी कामावर आहे. कामावर ते म्हणत असं हे एरिया बाकीचे हे कसं दिसतं इथं ना, सुटवड्याची मशीन आहे. तर मी इथं शटरमध्ये बसलेली. वरती स्वयंपाकाचं काम आहे. स्वयंपाकाचं काम करून खाली त्यांचं दुकान आहे, तिथे येऊन बसलेले. तर तिथं सुटावडा हे आपला आल्याला दळून देत असते. तिथे खाली येऊन बसलेले. गार लागते. हां. काय? सुमे, लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा. लाईक करा. काय नाही, कामावर आहे, बसले कामावर. जायचंय आता घरी, म्हणलं अर्धा एक तास लाईव्ह घ्यावं. 10 मिनिटं, 20 मिनिटं. ओके. कामच नाही काय, काम वर स्वयंपाकाचं असते काम, स्वयंपाक करून वरून खाली येऊन बसलेले. कामच नाही का बाई काय? खाली शटर आहे, तिथं येऊन बसले. आता टाइम झाला का जायचं घरी. आम्हाला कुठं हापिसात बसून लिहायचं आहे. कॉम्प्युटरवर असं असं करत बसायचं आहे. आम्हाला कुठे कपड्याच्या दुकानात, कुठं स्वयंपाकाचं, असली उचल ठेवायची गदे काम. असली काम आम्हाला देतात. डान्सचे व्हिडिओ ना टाकायचं ना आता.
एकादशीचे खारीक आणि खोबरं घेऊन ते व्हिडिओ निम्माच राहिलेला आहे. ते सुटावडा बनवायचा टाकलेला आहे. मला वाटतं ते निम्मा त्याच्यात आलेला आहे वाटतं. हां, एकादशीच्या व्हिडिओमध्ये ते आलेलं आहे. त्याचा सुटावडा बनवायचा, त्याचा निम्मा व्हिडिओ काढलेला आहे. निम्मा अजून सुटावडा बनवल्यावर टाकायचा, ते एडिटिंग करायचे आणि मग ते टाकायचं व्हिडिओ. ते व्हिडिओ येईल, ते व्हिडिओ बघा तुम्ही नक्कीच. निम्मा काढलेला आहे त्या दिवशी, अजून सुटावडा बनवायचा. ऊन नाही ना पडत नाही, म्हणजे असं ढगाळ वातावरण, त्याच्यामुळं काय ते व्हिडिओ काढायला बी जमाना आणि सुटावडा करायला जमाना, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला जमाना. तर ते व्हिडिओ येईल एक दोन दिवसांनी, उद्या किंवा आज, आज नाही काढायचा उद्या पडेल. तर बघा ते व्हिडिओ पण नक्की सुटावडा बनवलेला. नाही जेवली, उपास आहे. काय करताय? काय नाही, बसले. शेता आली. हो. बरं. हो हो, सुकावडा नाही, सुटावडा म्हणतात जण. पाठवते ना. येसच कोण आहे बरं? मला वाटते नक्कीच माझ्या म्हणजे आमच्या जवळचं नातेवाईकातलंच आहे कोणतरी. तर जाऊ द्या, मी पण आता नाव घेत नाही. ठीक आहे, या आलाय तर छान कमेंट करा आणि व्हिडिओ पण बघत जावा. पुण्यात आहे, पुण्यात. मी राहिला पुण्यात आहे. टाईम होतोय माझा. किती वाजले? 5ला 20 कमी आहेत, 5ला 15 कमी आहेत. तर चला बाय. बऱ्याच दिवसात लाईव्ह घेतली असेल. पुण्यात कुठे? पुण्यातच. मला पुण्याचं एवढं काय माहिती नाही, एरिया सांगता येत नाही. सकाळपासून येते थोडा थोडा, जातोय येतोय जातोय येतोय. खोटं तर कमी बोलत जा म्हणजे जास्त बोलते का जरा? ठीक आहे, चालते, कमी बोलते मी. ते खोटं असावं रक्तात माणसाच्या थोडं तरी, म्हणजे नाही का ते खाल्लेलं हे सगळं पचन होतं. खोटं बोलणं हे थोडंसं असावं लबाड. त्याच्यामुळं थोडंसं नाही जमलं तरी शिकावं लागतं.
बरोबर का? नाही नाही येत पुण्यात कुठे ते मला जास्त बाहेरचं म्हणजे येतच नाही सांगायला असं आजूबाजूचे नावं गावं. मला मेन म्हणजे पत्ता सांगता येत नाही, मेन हा विषय. आता कसं एखादा जिल्हा हवेली असं फलाना बिस्तान असं सांगतं, ते तसं मला येत नाही सांगायला. असा विषय. पुन्हा आता अख्खं एवढं महाराष्ट्रात पुणे फेमस आहे म्हणल्या तेवढं सांगता येते की. पुन्हा सांगता येते तेवढं. पुणं, सोलापूर अशी मेन मेन गावं सांगता येतात. मुंबई अशी मेन मेन मुद्द्याची नावं, गावाचे नावं सांगा येतात. बार्शी ही अशी नावं सांगा येतात. त्याच्या आजूबाजूला खेडीपाडी दुसरे कोणची गावं असतात ते नाही सांगता येत. असा मेन परफेक्ट पत्ता देता येत नाही. घरी येतच नसतं कोण, कोणाच्या घरी येण्याचा पत्ता विषयच नाही. तर चला बघा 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 व्हिडिओ खारीकाचा सुटावडा टाकल्याचा व्हिडिओ टाकणार आहे मी. आता तुम्ही एवढं जर मला काय म्हणतात वॉर्निंग दिली म्हणल्यावर आवर्जून तो व्हिडिओ टाकणच. निम्मा काढलेला आहे 2-3 मिनिटाचा, अजून 2-3 मिनिटाचा काढायचा आहे बनवल्यावर. ऊन नसल्यामुळे वाळवले नाही. तर चला तो व्हिडिओ कंटिन्यू करा. हा व्हिडिओ हे लाईव्ह इथंच थांबवते मी. व्हिडिओ बघा तुम्ही पूर्ण. चला बाय. चहा पाणी प्या सगळ्यांनी. कुठं कट करायचं कसं? हां, इकडे. नाही का?